अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण प्रत्येक जण स्वामींची सेवा करतो, पूजापाठ करतो आणि प्रत्येक आपण ज्या इष्टदेवतेला मानतो त्या प्रत्येकाचे पण पूजापाठ, सेवा कार्य, पारायण, स्तोत्र, मंत्र सगळ्या गोष्टी करत असतो. त्याचबरोबर आपण आपलं कुटुंब चालवण्यासाठी, कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मेहनत आणि कष्ट देखील घेत असतो. मी एवढं सांगेल की प्रत्येकजण ही गोष्ट करतच असेल, प्रत्येकजण खूप म्हणजे मेहनत घेतात, कष्ट घेतात, त्याचबरोबर अध्यात्म पण खूप करत आहात. पण मी एक सांगेल की 100% टक्क्यांपैकी 95% लोक अशी असणार की ज्यांना अध्यात्म आणि म्हणजे मेहनत आणि कष्ट करून त्यांच्या कार्यामध्ये यशस्वी होतात आणि ते एक प्रकारे त्यांच्या ज्या सुखसुविधा आहे, कौटुंबिक गरजा आहे त्या सगळ्या पूर्ण करून सुद्धा त्यांची पैशाची सेव्हिंग होते, पैसा अडका त्यांचा पुरतो घरामध्ये आणि एक प्रकारे म्हणजे त्यांच्या श्रीमंतीकडे वाटचाल होत असते, म्हणजे चांगल्या दिवसांकडे त्यांची वाटचाल होत असते. पण असे काही म्हणजे 100 पैकी जे काही म्हणजे 95% ज्यांना यश मिळतं, पण 5% लोक अशी असतात जी ह्या गोष्टी करतात, म्हणजे अध्यात्म पण करतात, भरपूर देवपूजा पूजापाठ करतात आणि मेहनत आणि कष्ट सुद्धा घेतात, भरपूर धावपळ करतात, दिवस दिवस राबत असतात कामासाठी, पैसा कमवण्यासाठी, पण तरी देखील त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येत नाही किंवा पैसा अडका पाहिजे तसं त्यांच्या घरामध्ये येत नाही आणि जरी आला, पैसा अडका आला, भरपूर प्रमाणात आला तरी तो टिकत नाही. अशा का गोष्टी करत असतील? आणि ह्या व्यक्ती आता कसं असतं, प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला श्रीमंत व्हायचं आहे, मला ज्या काही माझ्या इच्छा आहे, जे काही स्वप्न आहे, ज्या काही माझ्या गरजा आहेत, सुखसुविधा आहेत, त्या मला प्रत्येक म्हणजे सगळ्या मिळाव्यात, माझ्या कुटुंबाला मिळाव्यात, तसं प्रत्येकाची इच्छा असते. अशी कोणतीही व्यक्ती नसेल की जिला श्रीमंत व्हायचं नाही आहे, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं. पण कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अध्यात्म आणि मेहनत आणि कष्ट हे सगळ्या गोष्टी करत असताना खूप थोड्या लोकांना याच्यामध्ये यश मिळतं आणि ते श्रीमंत होतात देखील, त्यांच्या कार्यामध्ये ते यशस्वी होतात देखील. पण अशी काही लोक असतात की ज्यांना यश मिळत नाही, म्हणजे ते श्रीमंत होऊ शकत नाही, उलट अधोगतीकडेच ते जातात. मग म्हणतात की आम्ही अध्यात्म पण करतो, पूजापाठ करतो, मेहनत आणि कष्ट पण घेतो, पण तरी देखील आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आमचं दारिद्र्य काही जात नाही, आमची आर्थिक परिस्थिती काही सुधरत नाही. तर याच्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे, ती म्हणजेच की अशा कोणत्या व्यक्ती आहेत आणि त्या व्यक्तींकडच्या काय चुका घडतात की ज्यामुळे त्या व्यक्ती कधी आयुष्यात श्रीमंत होऊ शकत नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे जी त्यांना पाहिजे तशी होऊ शकत नाही, त्या व्यक्ती कोणत्या आहेत आणि काय कारण आहे त्यांच्या बाबतीत, ती नक्की जाणून घ्यायची असेल तुम्हाला, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर आपण ती माहितीकडे वळूयात. तर मंडळींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की 5 व्यक्ती आहेत अशा, ज्या म्हणजे 5 व्यक्तीमध्ये अशी काही गुण असतात, म्हणजे अशा काही 5 व्यक्ती असतात ज्यांच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ते कधीच श्रीमंत होऊ शकत नाहीत. पहिली जे आहे गोष्ट ती म्हणजेच काय, तुम्ही स्वतः पडताळून बघा या 5 गोष्टी तुमच्यामध्ये आहेत का आणि तुमची पण अधोगती होते आहे का ते पण पडताळून बघा. पहिली गोष्ट ती आहे ती म्हणजेच काय की आपण जे काही घरामध्ये म्हणजे आपण घरामध्ये जे कोणी व्यक्ती असतात त्या म्हणजे विनाकारण घरामध्ये मळकट कपडे घालून राहणे, म्हणजे स्वतःलाच अस्वच्छ ठेवणे. म्हणजेच आपण म्हणजे आता ठीक आहे की तुमचं काही काम असेल, असं काही काम आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला घरामध्ये मळकट कपडे घालावेच लागतात किंवा कामाच्या ठिकाणी मळकट कपडे घालावेच लागत आहेत, अस्वच्छ राहावं हो, म्हणजे तुम्ही दिवसभरामध्ये त्या कामामुळे अस्वच्छ राहतात तर चालेल, कारण की काम आणि कष्ट हे सुद्धा एक परमेश्वराचंच एक म्हणजे कार्य आहे. पण पण विनाकारण काही लोक अशी असतात की जे आळस म्हणून न धुतलेली कपडे घालणे, फाटलेली कपडे घालणे, म्हणजे एक प्रकारे त्यांना एवढा कंटाळा असतो, एवढा आळस असतो की ते म्हणजे कपडे स्वच्छ करण्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नसतं. म्हणजे मळकट कपडे आहे तीच पडलेली कपडे घालायची, फाटलेली आहेत का, मळलेली आहेत का, डाग लागलेली आहेत का, काही बघायचं नाही, तशीच कपडे परिधान करायची, घालायचं आणि तसंच दिवसभर राहायचं. अशी पण काही लोक आहेत. म्हणजे तुम्हाला कळालं असेल, कामावर ठीक आहे, कामावर जातात ते त्यावेळेस कपडे खराब होतात ते ठीक आहे, पण विनाकारण आळस म्हणून ज्या व्यक्ती अस्वच्छ राहतात, स्वतः अस्वच्छ राहतात, शरीराची स्वतःची काळजी घेत नाही आणि अस्वच्छ राहतात, मळकट कपडे घालणे, अस्वच्छ राहणे, म्हणजेच सतत आळस त्यांच्यामध्ये असणे, त्या व्यक्ती कधीच श्रीमंत होऊ शकत नाही आणि त्यांच्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. जरी त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी आली किंवा पैसा पाणी आला तरी सुद्धा तो टिकत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ती आहे म्हणजे काय, कठोर वाणी. कठोर वाणीवरून तुम्हाला कळत असेल की घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात जे विनाकारण कोणाला कोणाला नाव ठेवत राहतात. विनाकारण खूप लोकांना सवय असते बघा की घरामध्ये बसल्या बसल्या अरे ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, तो असाच आहे, हा अशीच आहे, म्हणजे नावं ठेवायचं, एकाला शिव्याशापच द्यायच्या, एखाद्याबद्दल वाईटच बोलायचं, तळतळाटच द्यायचा, शिव्याशाप द्यायचा, एखाद्याबद्दल आपल्या मनामध्ये म्हणजे वाईट चिंतन करायचं की हिचं वाईटच होऊ दे, हे तळतळ म्हणजे शिव्याशाप देणे किंवा कोणाबद्दल तरी उणं दुणं काढणे. म्हणजे तुम्ही अध्यात्म करतायत, कष्ट करतायत, मेहनत घेतायत, एकीकडे पूजापाठ चालू आहे, मेहनत चालू आहे पैसा कमवण्यासाठी आणि समाधान लाभण्यासाठी, पण इकडे दुसरीकडे तुम्ही काय करत आहात, बसल्या बसल्या कोणाचं उणं दुणं काढणं, कोणाला छळणं, कोणाला त्रास देणं, मनामध्ये कोणाबद्दल तरी अपशब्द म्हणजे तोंडातून अपशब्द काढणे, वाईट गोष्टी काढणे, ह्या जर गोष्टी तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कधीच म्हणजे एक प्रकारे तुम्हाला वास्तुदोष तर लागणार, तुमच्या घराला दोष लागणार आणि त्याचप्रमाणे त्या घरामध्ये कधी सुद्धा माता लक्ष्मी ही प्रवेश करत नाही, उलट अलक्ष्मीच घरामध्ये प्रवेश करते. म्हणून तुम्ही असं नका समजू की मी अध्यात्म खूप करतो आहे, मेहनत काबाड कष्ट करतो आहे आणि तरी सुद्धा मला फळ मिळत नाही किंवा यश मिळत नाही पैसा कमवण्यामध्ये किंवा माझी आर्थिक परिस्थिती सुधारण्यामध्ये. तर नक्कीच सांगेल की आधी आपली वाणी समजून घ्या की आपण काय बोलतो आहे, आपले शब्द कसे आहेत, कोणाबद्दल वाईट शब्द बोलतोय का, कठोर शब्द बोलतोय का, हे आधी समजून घ्या आणि त्यामध्ये सुधारणा करा. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे काय, खूप महत्त्वपूर्ण आहे, खूप लोकांना सवय सुद्धा असते बघा.
म्हणजे खूप लोकांना सवय असते की सूर्योदय झाला आहे, सूर्य डोक्यावरती चढला आहे आणि 9 वाजले 10 वाजले सकाळी तरी पण त्यांची झोप काही पूर्ण होत नाही. काही ह्याच्यामध्ये स्त्रिया सुद्धा मोडतात आणि पुरुष तर असतातच, पण त्या सांगेल की ही गोष्ट खूप चुकीची आहे. आपल्या दिवसभरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्त ह्या दोन वेळा खूप महत्त्वाच्या असतात. या वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि या वेळेस जर आपण आपल्या घरातलं वातावरण जर आळस, मळकट म्हणजे आळस आणि गलिच्छ ठेवलं, बिलकुल घरामध्ये कुठल्या प्रकारचं म्हणजे तुमचं काहीच कार्य नाही, तुम्ही झोपून आहात, आळस केलेला आहे, तर नक्कीच या टायमिंगला तुमच्या घरामध्ये जी माता लक्ष्मी प्रवेश करणार आहे ती नक्कीच करणार नाही, उलट अलक्ष्मीच घरामध्ये प्रवेश करेल. मी एकच सांगेल की म्हणजे असं म्हणतात की शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे, पण आजकाल आपल्या ब्रह्ममुहूर्तावर पहाटे उठणं तर होत नाही. पण मी एक सांगेल की नक्कीच सूर्योदय होण्यापूर्वी म्हणजे एक सकाळी सकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही उठू शकताच ना, 7-7:30 पर्यंत ठीक आहे. त्यानंतर तुम्ही तुमची कामं पूर्ण करून तुम्ही दुपारी सुद्धा आराम करू शकता स्त्रियांनी. पण नक्कीच मी सांगेल की घरातल्या कुलस्त्रीने तरी उशिरापर्यंत झोपून राहू नये आणि घरातल्या कुठल्याही व्यक्तीला ही सवय सुद्धा लावू नये की 9-9, 10 वाजेपर्यंत ती व्यक्ती झोपून राहील. आणि घरामध्ये एक प्रकारे मी खरं सांगते निगेटिव्ह वातावरण, निगेटिव्ह नकारात्मकता ही चालू होते. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला पैसा कमवण्याचे मार्ग किंवा पैसा कमवण्याच्या कल्पना ज्या आहेत ते कधीच सुचणार सुद्धा नाहीत, उलट अधोगतीकडेच तुम्ही जाताल आणि घरामध्ये सुद्धा फक्त गरिबीच प्रवेश करेल. म्हणून आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या टायमिंगला सुद्धा खूप लोकांना सवय असते आळस म्हणून पडून राहायचं, दिवे लागणी करायची नाही. भले घरामध्ये कोणता दिवा लावला तरी पण तो लोळतो आहे, पलंगावरती झोपलेला आहे. अशी म्हणजे शास्त्रामध्ये सांगतात की दिवे लागण्याच्या टायमिंगला कोणीही घरामध्ये आळस करू नये, झोपू नये. स्त्रियांनी तर नाहीच नाही संध्याकाळच्या टायमिंगला, पण कोणी सुद्धा घरामध्ये झोपलेली व्यक्ती सुद्धा आपण उठवावे आणि त्याला झोपू देऊ नये त्या टायमिंगला, कारण की माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू त्यांच्या भ्रमंतीचा हा काळ असतो आणि ती त्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करणार असते. त्यावेळेस आपण जर झोपलेलो असो तर विचार करा आपलं भाग्य काय उजळणार आहे, काहीच नाही. म्हणून नक्कीच ही वेळ पाळा आणि नक्कीच सूर्योदयाच्या पूर्वी म्हणजे 6-7 वाजेपर्यंत सकाळी उठायचा प्रयत्न करा आणि संध्याकाळी तर आळस आणूच नका शरीरामध्ये, बिलकुलच नका आणू. तर ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट जी आहे, ज्याच्या घरामध्ये अध्यात्म आहे, तुम्ही सेवा पाठ करता, पूजा पाठ करतात, पण बघायला गेलं तर घरामध्ये खूप पसारा आहे, खूप पसारा आहे, अडगळीच्या वस्तू आहेत, म्हणजे धूळ साचली आहे अक्षरशः घरामध्ये सगळीकडे. अशा काही गोष्टी असतील तुमच्या घरामध्ये, जर नक्कीच बंद पडलेली घड्याळे असतील, फुटलेल्या तुटलेले यंत्र असतील, बंद पडलेली यंत्र असतील, फुटलेली भांडे, चिरा पडलेली भांडे असतील, तुटलेले कप असतील, अशा काही अडगळीच्या वस्तू असतील, फाटलेले कपडे असतील जे तुम्ही यूज करत नाहीत आणि तरी असतील तरी सुद्धा तुम्ही ते घालतायत, फाटकेच कपडे घालतायत, फाटक्या बेडशीटच बेडवर टाकतायत, तर नक्कीच हे एक मुख्य कारण आहे तुम्ही श्रीमंतीकडे न जाण्याचं, उलट अधोगतीकडे जाण्याचंच हे एक महत्त्वपूर्ण कारण आहे. मी एक सांगते की आपण अध्यात्म करा, सगळ्या गोष्टी करा, पूजापाठ करा, मेहनत कष्ट पण करा, पण ह्या गोष्टींकडे पण लक्ष द्या, ह्या गोष्टी पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. कारण की असं म्हणतात ना, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. म्हणून माता लक्ष्मीला स्वच्छता ही खूप जास्त प्रिय आहे.
म्हणून अध्यात्म करा, सगळ्या गोष्टी करा. आता म्हणतात की काही ताई आमच्या घरात लहान बाळ आहे, मूल आहे, आम्हाला तेवढे स्वच्छ ठेवणं होत नाही. ठीक आहे, तेवढ्या वेळेसाठी तरी पण सूर्योदयाच्या पूर्वी किंवा जेवढा होईल तेव्हा आपण होईल तेवढं स्वच्छ ठेवायचा तरी आपण प्रयत्न करू शकतोच. हे प्रत्येकाला जमलंच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. म्हणून सांगेल की नक्कीच घरामध्ये अडगळीच्या वस्तू असतील, काही गोष्टी असतील तर नक्कीच त्या बाहेर काढायचा प्रयत्न करा. आणि अजून एक मेन गोष्ट, प्रवेशद्वार आपला स्वच्छ ठेवायला शिका. प्रवेशद्वाराच्या बाहेरच चौकटीसमोरच जर आपण चपलांचा बाजार मांडला असेल तर तो काढा आधी, कारण की माता लक्ष्मी प्रवेशद्वारातूनच घरामध्ये प्रवेश करत असते आणि तुम्ही जर चपलांच्या रांगा मांडल्या असतील पूर्णपणे तर ती माता लक्ष्मी तिथूनच परतून जाईल, घरामध्ये प्रवेश करणार नाही. आणि त्या एक स्टँड ठेवा, स्टँडवरतीच त्या चपला असू द्या, भलेही आपण खूप जास्त का असेल पण स्टँड घ्या, स्टँडवरती ठेवा, पण दारासमोर चौकटीसमोर कधी चपला नसाव्या. प्रवेशद्वार कधीही गलिच्छ नसावं, स्वच्छ नीट नेटकच असावं. तर ही एक गोष्ट महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरची गोष्ट येते ती म्हणजे खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजेच काय, तुम्ही गुरूंची सेवा करत आहात, गुरूंची सेवा करत आहेत, पारायण करतात, तोडगे करतात, उपाय करतात, सगळ्या गोष्टी करतायत. पण एक महत्त्वपूर्ण मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते ती म्हणजेच काय की घरामध्ये आधी गुरूंची तर सेवा करा, पण त्याचबरोबर आधी आपले कुलदैवत कुलदेवीला महत्त्व द्या, पितरांना महत्त्व द्या, त्यांच्या सेवेला महत्त्व द्या, त्यांची सेवा, त्यांचा मान सन्मान, त्यांची जी काही विधी आहे त्या आधी करण्याकडे महत्त्व द्या. कारण की ज्यांच्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवतांचा दरवर्षी मान सन्मान होतो आणि पितरांचं पंचमहायज्ञ रोज होतं किंवा पितरांच्या ज्या काही सेवा आहेत ज्या होतात, त्यांच्या नावाने दान धर्म जे काही सगळ्या गोष्टी होतात, त्यांच्या घरामध्ये खरं सांगते कधीच अधोगती, कधीच दारिद्र्य येणार नाही. कारण की ज्यांना पितृदोष हे लक्षण असतं किंवा ज्यांच्यावरती कुलदेवी कुलदेवतांचा कोप असतो त्यांच्या घरामध्ये तुम्ही कितीही मेहनत घ्या, कितीही गुरूंची सेवा करा, तरी सुद्धा तुम्हाला यश मिळणार नाही. तुमच्या कुठलीही समस्या असू दे त्यात यश मिळणार नाही. कारण की गुरु सुद्धा आपल्या पितरांचंच ऐकून आपल्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतात. कारण की पित्र आपल्या सगळ्यात जास्त सगळ्यात श्रेष्ठ पितरच आहेत. पितरांची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे, सगळ्यांनीच करा. मी आवर्जून सांगेल, तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही मानसिक शारीरिक ज्या काही त्रास असेल तुम्हाला, शैक्षणिक व्यावसायिक ज्या काही समस्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पितरांचा आणि आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद हा असायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. त्याची सेवा, आपल्या गुरूंची सेवा सुद्धा फलदायी ठरत नाही. म्हणून सांगेल की त्या प्रत्येकाच्या घरामध्ये नक्कीच तुम्ही गुरूंची सेवा करा, देवपूजा करा, सगळ्या अभिषेक पंचोपचार पूजा सगळ्या गोष्टी करा, सगळ्या करा, लक्ष्मी प्राप्तीची पण सेवा करा. पण नक्कीच तुमच्या घरामध्ये जर कुलदेवी कुलदेवता आणि पितरांची सेवा नसेल तर त्या कुठल्याच गोष्टीला फळ मिळणार नाही, यश मिळणार नाही. तर नक्कीच या 5 व्यक्ती जर ह्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत ना, नक्कीच पडताळून बघा. ह्या गोष्टी जर तुमच्या हातून घडत असतील तर त्या नक्कीच व्यक्तींच्याकडे कधीच माता लक्ष्मी ही स्थिर राहणार नाही. माता म्हणजे पैसा अडका जरी आला तर तो टिकणार सुद्धा नाही. कुठल्या ना कुठल्या आजारपणामध्ये, कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये तो निघून जाईल आणि काहीतरी कारणास्तव तो घरामध्ये पैसा टिकणार नाही, तुमची अधोगतीच होईल आणि घरामध्ये नेहमी दारिद्र्यच नांदेल. मग तुम्ही नका असा प्रश्न करू की ताई आम्ही देवपूजा करतो, पूजापाठ करतो आणि सगळ्या गोष्टी करून सुद्धा, मेहनत कष्ट करून सुद्धा आमची आर्थिक परिस्थिती सुधरत नाही आहे. ही छोटी छोटी गोष्टी असतात त्या नक्की सांभाळून करा. मी या सगळ्या गोष्टी स्वतः लक्षपूर्वक करते, खरंच करते आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओद्वारे माहिती शेअर करते आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.